सकाळ सकाळ पाण्याला कांदा भरायला. इथे बघा हुसास आहे. तर बघा मस्त असं पाटाचं पाणी पुढं पुढं चाललेलं आहे. तर आलेली आहे मी सकाळ सकाळ कांदा भरायला. तर पिऊ सिद्धी आल्या होत्या, त्या माघारी पाठवलेले आहे. चिखल बघून त्या गेलेले आहे सकाळ सकाळ. तर चला मग मी एवढं कांदा भरून टाकणार आहे. तर आता मी वाफ्याला दिलेलं आहे बारं, तर वाफा भरायला लागतो 5 मिनटं, तोपर्यंत आपण मारू गप्पा. तर मला एक कमेंट आली होती की ताई थंडी अजून वाजते का, थंडी गेली नाही का सकाळीची? तर सकाळी 5 वाजता तर 7 वाजता थंडी वाजते, कारण सकाळची लाईट होती 8 वाजता, तेव्हा 5:30 वाजताच उठावं लागायचं, गायांचं गुरांचं करावं लागायचं, शेण वगैरे टाकायचं. मग त्यानंतर मग 6 वाजता मोटर चालू केली की पाण्यावर यावं लागायचं, त्यामुळे थंडी वाजायची. त्यामुळे मी स्वेटर स्कार्फ बांधायची. आता पण शेतामध्ये असं ऊन लागतंय, हाताला चटके वगैरे बसतात, त्यामुळे मग शर्ट घालावा लागतो, शर्ट स्कार्फ बांधावं लागतं, डोक्यावर टोपी. तर स्वतःचं संरक्षण स्वतःच करू शकतं ना उन्हापासून, चांगलं दिसावं त्यासाठी मग शर्ट घालायचा नाही वगैरे असं. तर आमचा जो शेतकरी पोशाख आहे, स्टॉल, डोक्याला कार्प वगैरे बांधायचं. तर सिद्धीने दिलेलं आहे मला कुरकुरा खायला, कारण कुरकुरा आणलेलं होतं वेफर्स, तर काही खाल्लं होतं तर एकच शिल्लक राहिला होता, तर दोघींची भांडणं होती म्हणून सिद्धीने मला दिलेला आहे, मम्मी तू खा. तर आता मी घेणार आहे कुरकुरा खाऊन. तर माझं बारं फुटलेलं आहे. चला मग आज दिवसभर मी 8 वाजता लाईट आलेली आहे. तर आता बघू कवर कांदा भरायला जातोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कंटिन्यू. इकडं बघा सिद्धीची मस्ती, इकडं बघ ना, इकडं बंद कर ना. हा? कुठं चालली? वत्ती वत्ती चालू आहे अभि कांद्याला पाणी द्यायला ना. मोटर झाली तोपर्यंत बंद का चालू आहे? खाली चिखल आहे, चिखलात नाही उतरायचं. आणि पाण्यात दिल्या उतरणार, उतरणार ना? उतर खाली मग आता. हं? सिद्धी पाणी खेळायला आली माझ्याबरोबर, पाणी उन्हात. तर बघा आता पाणी होतं, कपडे भिजावले म्हणून बघा काय.
चिक्कू काय खाती? चिक्कू. मी आता पुन्हा आलेली आहे भरणं करायला. लाईट गेली त्यावेळेस घरी गेले, भाकर वगैरे खाल्ली, पण आता सिद्धी माझ्या बरोबर आलीच. मग अशी नव्हती आली, आता आली. आता मला भरायचं आहे गोट. कांदा भरून झालेला आहे. आज आहे सिद्धीला सुट्टी. घरी येऊन येताना म्हणली होती, मम्मा मी चिखल खेळणार नाही. आणि आता पाणी पुढे गेलं का तिथं जाऊन आडवी उभी राहती, चिखल खेळती. हाय ना, हाय ना? काय करती? खेळती बघा, तोंडा सुद्धा उडालंय चिखल. आ मग हे बघ ना. नाही काय? हम्म? थांब काय तो कसं तोंड ती धर रे निपूस आता, धर स्टॉल निपूस. बस ना, आगाव तर लई आहे. म्हणजे नाहीच खेळणार पाणी मम्मा मी. जा आता, मला वाफा भरला काय सांग. अजून नाही भरला, अजून नाही का? तो पण खेळते माती नको. काय करती? काय करती? काय करते? बघा बघा सिद्धीचं नखर बघा, नखर. खोऱ्याची माती घेती आणि पायाला चोळी ती आणि मग पाय हे करायचं ना. तर का बारा दे ना मग. आता वापा भरला, देते का? दे मग चल. आत्ताच देते का मग? आत्ताच दे, वापा गेला फुटून. बघा आमची सिद्धी बारा देते. हा येतं का आता? इकडचा ती वरचा पोटाचा हात लावले कॅमेऱ्याला ना. सिद्धी माझ्या व्हिडिओ काढती ना? का बरं? दिसत का? मम्मी दिसत नाही का? दिसत काय करते मम्मी? बारा देती का?
हा.
असं आहे का?
हा.
लय हुशार आहे आमची सिद्धी, व्हिडिओ काढती. ती चालली घरी. जाती ना? जा, जाऊन लागत आहे. पळ जा, मी आले घरी.
नाही जायचं तिला घरी, चालली होती, मध्येच अडवलं उगच तिला. लागली तर चिखल खेळायला. जा, लय तारा तारा चालली होती घरी. आगाव तर लई आहे. सिद्धी चालली आहे घरी. तो आता घर जवळच आहे, त्यामुळे ती येत असती. चिखल खेळतच चाललेली आहे.
कांद्याचं भरणं वगैरे झाल्यानंतर मग आम्ही गहू करून घेतलेला आहे. शेतामधला गहू जो मोठ्या मशनीने वगैरे करतात त्या मोठ्या मशनीने करून घेतलेला आहे. तो बघू शकता एवढा असा गहू झालेला आहे. 3 ते 4 पोती भरू शकतात अंदाजे सांगू शकते मी. अजून भरला नाही कारण तो थोडासा वल्ला असल्यामुळे मग आम्ही उन्हातच वाळायला घालणार आहे. तर त्याला खाली असं कागद, त्याच्यानंतर जे तळट वगैरे असतात ते आथरून त्याच्यावरती टाकलेला आहे. तर तो मी आता पूर्ण असं पसरून देणार आहे, कारण सकाळ सकाळ केलेला आहे, त्यामुळे मग ऊन पण जास्त आहे, त्यामुळे मग वाळण पण मग त्यानंतर मग भरून ठेवता येईल. का पुन्हा नंतर एकदा घरामध्ये गेला का ती वाळवता येत नाही, पुन्हा कोणी बाहेर काढीत नाही, नंतर का आज टाईम भेटत नाही. तर त्यामुळे आम्ही मग उन्हातच दारापुढं असलेल्या ज्या मोकळी जागा आहे त्यामध्येच टाकलेला आहे आणि तो मी आता पसरून देणार आहे. कारण म्हणजे वाळण पण मूग, त्यानंतर किडा मुंगी वगैरे काही लागणार नाही. गहू वाळला की मग असा खडखडीत होत असतो, मग दळण वगैरे करायला दळायला, कारण उन्हामध्ये प्रत्येक वेळेस कोणीच ठेवीत नाही. गोण्या वगैरे एकदा भरल्या की घरामध्ये गहू वगैरे गेलं धान्य ते पुन्हा बाहेर काढता येत नाही. आज नाही उद्या नाही उद्या नाही परवा, असं कंटाळा येतो मग ते बाहेर काढायचा. मग इथे चाललेलं आहे माझं पूर्ण असं पांगून द्यायचं, पूर्ण असं वाळवता येईन असं.